हा, इथे दगड आहे बघा.
तसं नका करू, दगड ठेवा, कारण ते पसरत. जिथून स्टार्ट केलंय ना तो स्टार्टिंगच्या पॉइंटला ठेवा,
दगड ठेवून दगडावर रंग टाका.
मागून आणू का पटकन?
तो भाऊ आणायला गेला.
हो, चला पुढे या तुम्ही.
तिथून जास्त नाही, एक हात आहे.
हम्म, हे घर पण मध्ये आलेलं आहे. यांची गाडी चाललेली.
हा, पुरलं पाय म्हणजे परत नाही तर कालवायचं काम होईल.
दिखी नाही राहिलं. नेत्र आहे ना तिकडे.
अरे, माझा हात नाही आणि मला दिसत पण नाही आहे. सगळे समोर उभे असल्यावर आपल्याला कसं समजेल?
तेच ना, सगळे बंद करून टाक.
या इथं.
व्हिडिओ चालू ठेव.
हा, इथं ना गटाला खटकी आहे छोटी, तो पॉईंट याला जोडायचा असतो.
दगड ठेवा आधी दगड.
पाणी जास्त टाकलं वाटतं सोन्यात. ते पाणी जाऊ दे, फोटो मध्ये आलेलं आहे बरोबर, पॉइंट बरोबर आलेला आहे.
अगं दगड धुतला का गेला ना.
नाही धुऊ दे ना आता, फोटो बरोबर आलेला आहे.
आता लगेच अँगल टाकून द्यायचे.
मम्मी जरा बाजूला हो.
अगं तू तिकडून तिथे तिला कसं कळेल?
हा, ते पण घेते इथे लोक उभे असल्यावर कसं.
आता कुठे गेली? चला ना मग. मोठी बाई.
दाखवा ना उतारा, आमचंच पाहिजे उतारा दाखवा. ती फाईल आहे, ती फाईल आण बरं, बॅगेमध्ये फाईल आहे बघ त्याच्या.
पहा बरं, ते बॅगेमध्ये पुढे पहा बरं.
सातबारा बघायचा आहे का?
सात बारा पाहिजे का?
शेडमध्ये ते शेड आहे ना.
अरे.
तो आलं त्याच्यामध्ये त्यांची बॅग पुढे फाईल.
यामध्ये.
नाही ना, ते काय मध्ये आहे का?
पीछे.
नाही
इथं मागं नाही.
मध्ये जिडं पॉईंट आहे तिकडे जावंच लागेल. मग जिडं पॉईंट आहे तिकडे जावंच लागेल. ते गोष्टीवर काही कोराड खाराडा आणा, तोडून घ्या, पत्ते मारून घ्या. इथं आहे का?
तिकडून जायचं, तिकडून.
त्या म्हणा.
अजून वीस फूट आतमध्ये.
अरे बापरे.